नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, राजकारण, कला, साहित्य, पर्यावरण, अर्थशास्त्र अशा सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे अशा व्यक्तींविषयीची माहिती घेत असतो. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचा जीवन परिचय जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. याचबरोबर त्यांच्या शोधकार्यांविषयीची माहिती घेत असतो. मित्रांनो, आज आहे 14 जून. 14 जून हा जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. मग या रक्तदान दिनाच्या निमित्ताने रक्तगटांविषयी माहिती शोधून काढणाऱ्या आणि नोबेल पुरस्कार या शोधासाठी नोबेल पुरस्कार मिळवणाऱ्या संशोधकाविषयीची आज आपण माहिती घेणार आहोत. आता बघा ना, मानवी शरीरातलं रक्त हे एकसारखं नसतं हे समजल्यानंतर वैद्यकीय महाविद्यालयातून एका विद्यार्थ्याने कठोर परिश्रम घेऊन रक्ताच्या विविध 8 गटांचा शोध लावला आणि या शोधाबद्दल त्याला नोबेल पारितोषिकसुद्धा देण्यात आलं. आपल्या शरीरात होणाऱ्या बदलांची माहिती घेण्यासाठी आपल्या रक्ताचा नमुना घेतला जातो हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. त्या नमुन्यावर विविध प्रकारच्या चाचण्या केल्या जातात. चाचण्यातून आलेल्या अहवालावरून म्हणजेच रिपोर्टवरून पुढील वैद्यकीय प्रक्रिया पार पडली जाते. त्याचप्रमाणे आपल्याकडे रक्तदानही मोठ्या प्रमाणावर केले जाते. एखाद्या आजारी व्यक्तीला अमुक एका ब्लड ग्रुप म्हणजेच रक्तगटाचे रक्त हवे असल्याचे मेसेज देखील अनेकदा आपण वाचले आहेत. मग संबंधित रक्तगट असणाऱ्या व्यक्ती पुढाकार घेऊन रक्तदान करण्यासाठी जातात. भारतीय संस्कृती परंपरांमध्ये दानाला अधिक महत्त्व आहे. आपल्याकडे रक्तदान श्रेष्ठ दान मानले गेले आहे. रक्तगटाचा नेमका शोध कोणी लावला? रक्तगटाचा अत्यंत महत्त्वाचा शोध लावताना त्या संशोधकाचं वय काय होतं आणि हा संशोधक कोण आहे त्याच्याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या सत्रात घेणार आहोत. या संशोधकाचं नाव आहे कार्ल लँडस्टायनर.
यांचा जन्म व्हिएन्ना येथे 14 जून 1868 साली झाला. कार्ल यांचे वडील वृत्तपत्र संपादक व पत्रकार होते. त्यांचं निधन कार्ल 6 वर्षांचा असताना झाले व आई फॅनी हेस हिने कार्ल यांचं संगोपन केलं. 1891 साली युनिव्हर्सिटी ऑफ व्हिएन्नामधून डॉक्टर झाल्यानंतर त्यांनी जीवरसायनशास्त्रामध्ये शोध निबंध लिहिला. बायोकेमिस्ट्रीमध्ये पारंगत होण्यासाठी त्यांनी 5 वर्ष नामवंत शास्त्रज्ञांसमवेत काम केलं. नंतर जनरल हॉस्पिटल येथे पदव्युत्तर शिक्षण घेत असताना इम्युनिटी प्रक्रिया व प्रतिद्रव्याची म्हणजेच अँटीबॉडीची कार्यपद्धती यात त्यांना विशेष रस होता आणि लवकरच त्यांना शरीर रचनाशास्त्रातील विकृतीमध्ये पॅथॉलॉजिकल ॲनाटॉमीमध्ये प्रोफेसर ही पदवी बहाल करण्यात आली. 20 वर्ष त्यांनी या शास्त्रात अथक परिश्रम केले व अनेक शोधनिबंध लिहिले. सिफिलिस या रोगापासून संरक्षण कसे मिळते याचा अभ्यास, वॉसरमन रिॲक्शन, रोगप्रतिकारक शक्ती उद्युक्त करण्यासाठी हेप्टेनचा उपयोग आणि हिमोग्लोबिन्युरिया यावरचे शोधनिबंध त्यांनी प्रसिद्ध केले. पोलिओने मृत्यू पावलेल्या रोग्यांच्या मज्जारज्जूमधून विषाणूंचा स्राव गोळा करून तो वानरांना इंजेक्शनद्वारे टोचला. पोलिओ हा विषाणूंमुळे होणारा रोग वानरांमध्ये सुद्धा पसरू शकतो हे त्यांनी सिद्ध केले. पोलिओ कशामुळे होतो, कसा प्रादुर्भाव होतो व रोगप्रतिकारक शास्त्राचा आधार घेऊन तो कसा आटोक्यात आणायचा याचा त्यांनी शोध घेतला. लँडस्टायनर यांचे योगदान शरीर रचनाशास्त्रातील विकृती, ऊतीशास्त्र म्हणजेच हिस्टोलॉजी आणि इम्युनॉलॉजी या क्षेत्रात वाखाणण्याजोगे आहे. जीवशास्त्रातील गाढा अभ्यास, अचूक निरीक्षण आणि वर्णन करणारा शास्त्रज्ञ अशी त्यांची ख्याती होती. परंतु लँडस्टायनर यांचे नाव इतिहासात कोरले गेले ते त्यांचे मानवी लाल रक्तपेशींवरच्या कार्याबद्दल, म्हणजेच रेड ब्लड सेल्सवरचं कार्य जे त्यांनी केलं त्यामुळे त्यांचं नाव इतिहासात कोरलं गेलं. 1901 साली त्यांनी रेड ब्लड सेल्स म्हणजेच लाल रक्तपेशींचं वर्गीकरण केलं. या त्यांच्या संशोधनासाठी 1930 साली त्यांना वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला. मनुष्याला इतर प्राण्यांचे जर रक्त दिले तर त्या रक्तातील पेशींच्या गुठळ्या निर्माण होत्यात व पेशी नष्ट होतात हे लँडॉइज या शास्त्रज्ञाने 1875 साली सिद्ध केले होते. लँडस्टायनर यांनी सिद्ध केले की कुठलेही मानवी रक्त रोग्याला दिले तर असाच परिणाम होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे कावीळ, रक्तारुण मूत्रता होऊन रोगी दगावू शकतो. 1909 सालापर्यंत त्यांच्या कामाचे महत्त्व कोणाला समजले नाही, पण तरी देखील त्यांनी प्रयत्न चालूच ठेवले. त्यांनी मानवी रक्ताचे वर्गीकरण, AB आणि O ह्या गटांमध्ये केले. रक्ताचे संक्रमण म्हणजेच ट्रान्सफ्युजन करताना रोग्याला त्याच्याच गटाचे रक्त द्यावे. अन्य गटाचे दिले तर नवीन रक्तपेशी नष्ट होतात व जीवाला धोका निर्माण होतो. मानवी रक्तगट हे त्यांच्या रक्तात तयार होणाऱ्या अँटीजेन्सवर अवलंबून असतात व ते अनुवंशिक असतात. यामुळे अनिश्चित पितृत्व देखील कळू शकते. त्यानंतरचं संशोधन त्यांनी हॉलंड येथे व नंतर न्यूयॉर्कच्या Rockefeller Institute of Medical Research येथे ठेवलं. विविध प्राण्यांमधील रक्ताणूंमधले वैशिष्ट्य, अत्याधिहर्षतेची म्हणजेच ॲनॉफिलिक्स याची असणारी कारणं देखील त्यामुळे जगाला कळली. रॉकफेलर इन्स्टिट्यूटमधील लेविन आणि वायनर या शास्त्रज्ञांबरोबर लँडस्टायनर यांनी रक्तगटातील उपगट देखील शोधून काढले. या अभ्यासामुळे नवजात बालकांमध्ये होणाऱ्या हिमोलेटिक रोगाची कारणे कळली. रक्तातील रिसस फॅक्टर हेही त्याचं कारण असल्याचं त्यांना कळलं. त्यानुसार मानवी रक्त हे RH positive आणि RH negative या गटांमध्ये मोडते. त्यांच्या या संशोधनामुळे पहिल्या महायुद्धात लाखो लोकांचे प्राण वाचवता आले. लँडस्टायनर यांना रक्त संक्रमणशास्त्राचे जनक मानले जाते. त्यांनी University of Vienna, Austria, Hungary तसेच Rockefeller Institute of Medical Research या संस्थांमध्ये काम केले. औषधशास्त्र, विषशास्त्र हे त्यांच्या कामाचे प्रमुख विषय होते. त्यांना नोबेल पारितोषिकाव्यतिरिक्त Foreign Member of Royal Society, Lasker DeBakey Clinical Medical Research Award यांनी सन्मानित करण्यात आलं. संपूर्ण कारकिर्दीत त्यांचे एकूण 346 शोधनिबंध प्रकाशित झाले. लँडस्टायनर यांनी आपलं सर्व आयुष्य रक्तगट, प्रतिजन म्हणजेच अँटीबॉडी, प्रतिद्रव्य, हॅप्टेन्सचे जैवरसायनशास्त्रज्ञ आणि रोगप्रतिकारकशास्त्र यासाठी वेचले. त्यांच्या आयुष्याचा शेवटही प्रयोगशाळेतच कामात व्यस्त असताना झाला. कार्ल लँडस्टायनर यांचा मृत्यू 26 जून 1943 रोजी झाला. तर मित्रांनो, हाच तो अवलिया ज्यांनी रक्तगटांचा म्हणजेच ब्लड ग्रुपचा शोध लावला. आज त्यांचा जन्मदिन आहे. त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानेच आज जागतिक रक्तदान दिन साजरा केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात असाच एका नवीन व्यक्तीचा जीवनप्रवास जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत.